सहकार चळवळीच्या माध्यमातून समाजाला एकसंघ ठेवतानाच या चळवळीचा उपयोग ग्रामीण भागाच्या उत्कर्षाकरता त्यांनी दिलेला संदेश पुढे घेऊन जाण्याचे काम येणाऱ्या पिढीला करावे लागेल. पद्मश्रींच्या दूरदृष्टीचा विचार हा विकासासाठी आधारभूत ठरेल, असे प्रतिपादन महसूल, पशुवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या चव्वेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्ताने मंत्री विखे पाटील यांनी डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या प्रांगणात असलेल्या पद्मश्री विखे पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी फाउंडेशनच्या विविध विभागांचे प्रमुख, प्राचार्य, प्राध्यापक उपस्थित होते. सहकार चळवळीचे बीज रोवून पद्मश्रींनी समाजातील नाहिरे वर्गाला खऱ्या अर्थाने आधार निर्माण करून दिला. सहकार चळवळ ही शेतकऱ्यांच्या असली तरी या चळवळीने ग्रामीण भागात परिवर्तनात निर्माण केलेले स्थान खूप महत्त्वपूर्ण आहे. सहकारातून निर्माण झालेली शिक्षण व्यवस्था ही ग्रामीण भागातील मुलांच्या उत्कर्षासाठी महत्त्वपूर्ण ठरली. इंग्रजी माध्यमांचे शिक्षण सुरू झाल्यामुळेच आज लाखो विद्यार्थी या शैक्षणिक संकुलातून देशाच्या कानाकोपऱ्यात आपले यश सिद्ध करून दाखवित आहेत. ही सहकार चळवळीची यशस्वीता असल्याचे नामदार विखे पाटील म्हणाले.